संगमनेर तालुका आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघातील पानोडी गावात विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना व्यवहार ज्ञानाचे धडे देण्यासाठी एक आगळा वेगळा आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. सरदार शिवराव भवानराव थोरात विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्याची सुरुवात थोरात विद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात झाली. मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी संगमनेर दूध संघाचे संचालक तसेच पानोडीचे उपसरपंच विक्रम थोरात, सरपंच गणपत हजारे, मुख्याध्यापक अभिराज सोनवणे, बबनराव कराड, सूर्यभान थोरात, भारत शेवाळे, संतोष चव्हाण, पत्रकार राजेश गायकवाड, विजय जाधव, हौशाभाऊ जाधव, गणेश साबळे, योगेश पाबळ, जीप शाळेच्या मुख्याध्यापिका शुभांगी गोडसे, गणेश जाधव, घाडगे, वाणी, बाबासाहेब हजारे, मंगेश जाधव, सोमनाथ खेडकर आदी सहशिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस या प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या मेळाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी लावलेले विविध वस्तूंचे स्टॉल्स. यामध्ये मेथी, कांदे, बटाटे, पालक, मटकी, मिरची, शेपू, कोबी, फ्लावर यांसारख्या विविध प्रकारच्या ताज्या भाजीपाल्यापासून ते चहा, पाणीपुरी आणि भेळ यांसारख्या खाद्यपदार्थांपर्यंत अनेक वस्तूंचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी स्वतः या वस्तूंची मांडणी केली होती आणि ते ग्राहकांशी संवाद साधून विक्री करत होते. या मेळाव्याचा उद्देश केवळ मनोरंजनाचा नव्हता, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे हा होता. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देवाणघेवाण, आर्थिक व्यवहार आणि संवाद कौशल्ये रुजविण्याचा प्रयत्न करण्यात आला. अभ्यासक्रमाव्यतिरिक्त व्यवहाराचे ज्ञान विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून मिळाल्याने त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढला. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात या मेळाव्यात भाग घेतला आणि त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. हा आनंद मेळावा विद्यार्थ्यांच्या मनात केवळ आनंदाची अनुभूती देऊन गेला नाही, तर त्यांना भविष्यासाठी आवश्यक असलेले व्यवहार ज्ञान आणि सामाजिक कौशल्य शिकण्यासही मदत केली.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे W W S America, V I King Denmark, A B S America तसेच बायफ व एन डी डी बी अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.